Shiv Mahapuran कथेला अवघे 2 दिवस उरलेले आहेत. तथापि या ठिकाणी विविध भागातून मोठ्या प्रमाणात भाविक हे दाखल झालेले आहेत. तब्बल 2 दिवसांपासून या ठिकाणी ठाव मांडून बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता की आपण या ठिकाणी मंडपामध्ये आहेत की या ठिकाणी इकडचा भाग हा पूर्ण भाविकांनी हे व्यापून टाकलेला आहे. आपल्या अंथरुण टाकून या ठिकाणी त्यांनी जागा रोखलेली आहे. तत्पूर्वी आपल्यासोबत काही भाविक आहेत, ते विविध भागातून या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम असा जप करत या ठिकाणी भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झाल्याचा बघायला मिळतो आहे. माझ्यासोबत ताई आहेत, नेमकं त्यांच्या काय भावना आहेत. ताई, खरं तर 2 दिवस बाकी आहे, तुम्ही 2 दिवसा अगोदर या ठिकाणी आलेले आहात, कुठून आलेला आहात, काय भावना आहेत?
मी औरंगाबादहून आलेली आहे आणि मला औरंगाबाद, माझे वय 71 वर्षे आहे. बाबांनी मोठा माझा कार्यक्रम बी सुद्धा केलेला आहे.
व समोर
बाबांचे मला खूप अनुभव येतं आणि बाबांनी खूप काही मला दिलेलं आहे. माझा मुलगा नोकरीला आहे आणि नातू नोकरीला आहे. खूप माझं खूप चांगलं केलेलं आहे बाबांनी आणि मी बाबांच्या सेवेसाठी खूप जुडलेली आहे. आणि मी इथं 12 तारखेची आलेली आहे या जागेवरती. हे जागेवरती येऊन शनी परत बसून शनी बघून शनी चालले गेले, पण खूप मला आनंद वाटतो. आणि ह्यांनी ज्यांनी इथं ठेवलेली कथा त्यांना मी माझ्यापासून खूप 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 मनापासून अभिवंदन करते.
ओके, आतापर्यंत बाबांच्या किती कथा आपण श्रवण केलेल्या आहे, ऐकलेल्या आहे?
मी महाराष्ट्रातल्या माझ्या 10 झाल्या, इतर मधल्या 12 झालेल्या आहेत.
ओके, आणि आपण राहणार आहे छत्रपती शिवाजीनगरच्या.
शिवाजीनगरचे, छत्रपती शिवाजीनगरची राहणारी आहे मी. मी माझ्या भावांजवळ राहते.
ओके
माझ्या भावाचं नाव प्रकाश दगडूलाल खरट कावळे आहे.
ओके, आपण कुठून आलात?
मी वरखडे गाव आहे माझं, खेडेगाव आहे.
ओके,
हो हो, खेडेगावहून आले मी.
याआधी खरं तर महिनाभरापूर्वी या ठिकाणी जळगावमध्ये शिवमहापुराण कथा झाली, यावेळी त्याचा आस्वाद आपण घेतला होता का, गेला होता का?
हो, आम्ही टीव्हीवर पाहिला, पण तिथपर्यंत नाही पोहोचलो, पण टीव्हीवरून आम्ही सगळे पाहतोय. हो हो.
ओके ओके ओके, तुम्ही कुठून आलात?
अंधारी, हातगाव अंधारी.
कसं काय वाटतंय एकंदरीत आता 2 दिवस?
एकदम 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 व्यवस्थित वाटतंय, भारी वाटतंय. जळगावला पण 3 दिवस गेलेली होती. अगोदर 2 दिवस, पहिल्या दिवशी कथा ऐकून घरी येऊन गेलो.
तुम्ही कुठून आलात?
मी चाळीसगावूनच.
ओके ओके, खरं तर खासदार उन्मेष दादा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून हा शिवमहापुराण कथा आपल्या मतदारसंघामध्ये होत आहे, काय एकंदरीत भावना आहेत,
खूप भारी,
खूप छान वाटतंय आणि दादांनी जे केलं ते खूप खूप योग्य केलं आहे, कारण आज माझा नातू मरणाच्या दारातून बाहेर आलेला आहे, त्याच्यामुळे मला खूपच आनंद झाला.
ते खूप वेगळं,
इथं शिवकथा आली वा आणि तेही कॉलनीतच आमच्या, त्याच्यामुळे खूपच छान वाटतं.
काय झालं होतं?
कॅन्सर झालेला आहे होता लहान नातूला.
ओके ओके, हां हां,
3 ठिकाणी नेलं मी, नाशिक, सेंधवा, धुळे, पण तिथून त्याला म्हणजे मरण्यासारखंच मी त्याला बाहेर आणलेलं आहे. पण बाबाजींचं जेव्हा मी पाय धरले, जेव्हा जळगावला कथा चालू होती तेव्हा मी सेवरला गेलेली होती, ती माझ्या नशिबात नव्हती, कारण माहेर तिथं असल्यामुळे ती तिथली कथा माझ्या नशिबात नव्हती.
ओके.
पण मी त्या दिवशी सिहोरला होती. बाळाची परिस्थिती एकदम नाजूक होती, तरी त्या परिस्थितीत मी त्याला तिथं घेऊन गेलेली होती. पण बाबाजींनी जे मला नातूच्याबद्दल दाखवलं त्याचे खूप खूप मला हे प्रणाम आहे.
खूप कोटी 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 परिणाम.
म्हणजे कशा प्रकारचं तुम्हाला असं म्हणजे एका प्रकारचा चमत्कार जाणवलं किंवा काय काय नेमकं काय प्रकार आहे तो?
हो, चमत्कार असा झाला की जेव्हा मी नाशिकच्या डॉक्टरांनी माझ्या नातूला सांगून दिले की याची शेवटची स्टेप आहे आणि काही उपयोग नाही याचा औषधी गोळ्या करून
ओके.
खर्च करू नका.
खर्च करून, तर मी तिथून त्याला नाशिकवरून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच सिहोरला गेली. तर मग तिथून रुद्राक्ष आणला बाबांचे तिथून, त्याचं त्याला
ओके.
तर 8च दिवस फरक.
8च दिवसामध्ये फरक जाणवला. तर आज माझा नातू पंडालमध्ये खेळत आहे, कारण त्याचे कमरापासून पाय गेलेले होते, त्याला ब्लड कॅन्सर आहे.
ओके.
तर त्याची परिस्थिती म्हणजे जाण्यासारखीच होती. पण मी जेव्हा सिहोरवरून आली त्या दिवसापासून आज माझा नातू पंडालमध्ये खेळत आहे.
ओके.
हो, छाया बोला.
तुमचं नाव काय बोलले ते? तर ह्या होत्या छायाताई, जे खरं तर त्यांचं असं म्हणणं आहे की मी माझं नातू हे त्यांना मोठा आजार जडलेला होता, अनेक ठिकाणी औषधोपचार घेतले, परंतु त्या ठिकाणी त्यांना हवं तसा यश त्यांच्या पदरी आला नाही.
Blood cancer.
परंतु त्यांनी बाबांच्या कथेसाठी त्यांचा नातूला घेऊन गेले आणि त्या ठिकाणी रुद्राक्ष वगैरे घेऊन आल्यानंतर आता त्यांच्या प्रकृतीमध्ये अचानक सुधारणा झाल्यानंतर एक चमत्कार या ठिकाणी बाबांचा आम्हाला अनुभवायस मिळाला, अशा प्रकारचा भावना या ठिकाणी या ताईने लाईव्ह ट्रेनशी जोडून व्यक्त केला आहे. लाईव्ह ट्रेनसह मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.